व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना नमन करून मी म्हणजे या क्लासमध्ये मी एक कविता करणारी मुलगी म्हणून ओळखली जाते. तर आज एवढा महत्त्वाचा दिवस आहे, आमच्या विरुद्ध झालेल्या अन्यायाबद्दल आम्हाला न्याय मिळाला आणि मी कविता करणार नाही असं कधी होईल का बरं? त्याच्यामुळे मी सर तुमच्यावरती थोडंसं चार वाक्य लिहिण्याचा प्रयत्न केलाय, तर सर्वांनी ते ऐकून मला प्रतिसाद द्यावा अशी माझी नम्र विनंती. सर ऐका. केला आम्ही अभ्यास, डिग्री आम्ही केली. केला आम्ही अभ्यास, डिग्री आम्ही केली. बघता बघता इलेक्ट्रिकलमध्ये बरीच वर्ष झाली. बघता बघता इलेक्ट्रिकलमध्ये बरीच वर्ष झाली. अनेक टॉपिक सब्जेक्ट्सची रेफरन्स बुक्स वाचली गेली. अनेक टॉपिक सब्जेक्ट्सची रेफरन्स बुक्स वाचली गेली. त्याचबरोबर ITI, diploma, degree सगळंच झाली. To be or not to be हा मुळात प्रश्नच नाही, पण बी नंतर काय या प्रश्नाने अचानक जाग आली. मग काय, इलेक्ट्रिकल म्हटलं की ट्रान्सको, जेनको आणि डिस्कॉम. म्हणून आता मान सन्मान आणि सरकारी नोकरी मिळवण्याची असेल तर या कंपन्यांमध्ये जाण्यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी जिद्दीने यासाठी या परीक्षांची तयारी चालू केली. त्यासाठी अनेक सॅक्रिफाईस, ॲडजस्टमेंट केली. पण तरी खूप आहेत इंजिनियर्स, काही खरं नाही याचं, अशी म्हणून सगळ्यांनीच आमची मस्करी केली. त्यालाच खतपाणी म्हणून आलेल्या ॲड्स कॅन्सल होऊन आमची अजूनच तारांबळ उडाली. यामुळे अनेक होतकरू विद्यार्थी निराश झाली, अनेक जण फ्रस्ट्रेट झाली, अनेक जण डिप्रेशनमध्ये गेली, तर काही जणांनी गिवअप करून आत्महत्या देखील केली. मग काय, सर्व इंजिनियर्सने देवाला प्रार्थना केली. शेवटी देवाने आमची अवस्था पाहिली आणि इंजिनियर्सची परिस्थिती बदलण्यासाठी, इंजिनियर्सला न्याय मिळवून देण्यासाठी या कलियुगात देवाने पाच पांडवातील एकाची म्हणजे साक्षात SAHADEV KENDRE सरांची नेमणूक केली. त्यांनी आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी अनेक प्रयत्न केले. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांची भेट घेतली. त्यात प्रामुख्याने माननीय अंबादास दानवे साहेबांनी वेळोवेळी आम्हाला साथ दिली, वेळोवेळी आम्हाला साथ दिली. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळीकडच्या आम्ही विद्यार्थ्यांनी मिळून एक शिस्तबद्ध रॅली काढली. मग आमच्या अन्यायाची फक्त सरकारला जाणीव करून दिली. मग काय, आमच्या आयुष्यात एक नवीन ट्विस्ट आली. न भूतो न भविष्यती अशी एक गोष्ट घडली. सरकारने आमच्या मुद्द्यांची लवकरात लवकर दखल घेतली आणि फक्त 4 दिवसात कॅन्सल झालेली ॲड अनेक जागा वाढवून रिन्यू करण्यात आली, रिन्यू करण्यात आली. आता कुठे हळूहळू ही टेक्निकलची वादळे स्थिरावली आणि सगळ्यांचीच डोळे आनंद अश्रूने आज पाणावली आणि पुन्हा नव्याने आम्हा विद्यार्थ्यांना आशेची किरण मिळाली. आम्ही माननीय अंबादास दानवे साहेबांचे आणि SAHADEV KENDRE सरांचे मनापासून आभारी आहोत, कारण आम्ही माननीय अंबादास दानवे साहेबांचे आणि SAHADEV KENDRE सरांचे मनापासून आभारी आहोत, कारण तुमच्या पुढाकारामुळेच आज ही परत चांगली वेळ आली, आज ही परत चांगली वेळ आली. खरंच सर्व विद्यार्थ्यांना जगण्याची नव उमेद दिली आणि त्यासोबतच यशस्वी होण्याची जिद्द परत दिली, जिद्द परत दिली. Thank you sir.